Welcome to our channel English for Career. चॅनलचं नाव काय आहे? English for Career. ह्याचं कारण काय? तर इंग्लिश परफेक्ट असेल तर करिअर परफेक्ट होईल. आणि याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की असे Articles a an जे स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना किंवा शालेच्या शालेय स्पर्धा परीक्षामध्ये विद्यार्थ्यांना जे कन्फ्यूज करतात. आणि आजचा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे स्पर्धा परीक्षा देत आहेत, मग ते शाळेचे राहो, कॉलेज राहो किंवा गव्हर्नमेंटचे राहो. अगदी एम पी एस सीपर्यंत हा व्हिडिओ ज्या विद्यार्थी म्हणजे स्पर्धा परीक्षा देणार आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही पाहिलं असेल अशी कोणतीच एक्झाम नाही इंग्लिशची ज्या ठिकाणी आर्टिकलचे क्वेश्चन येत नाहीत, असं होऊ शकत नाही. ए एन आणि इथेच मुलांची गडबड होते, कारण काही ठिकाणी अ लागतं, काही ठिकाणी ॲन लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत की ते शब्द जे थोडी बदमाशी करतात, अ घ्यायच्याऐवजी ॲन घेतात किंवा ॲन घ्यायच्याऐवजी अ घेतात आणि या ठिकाणी मुलांचे मार्क्स बिलकुल they lose the marks. तर व्हिडिओचा टायटल तोच आहे, confusing articles or confused articles. Of course it's very helpful for everyone, specially for those students who are going for competitive exams. Okay, so let's start. तर तुम्हाला माहिती आहे <clears throat> article a an यांना म्हणतो आपण इनडेफिनेट, अनिश्चित, आणि आर्टिकल दला म्हणतो डेफिनेट. ऑफकोर्स जे रूल सध्या डीपमध्ये आहेत, आपला व्हिडिओ पण त्यावर स्पेशल आहे. परंतु आजच्या व्हिडिओ पाहणार आहोत की असे कोणते शब्द आहेत जे पार्टी चेंज करतात, अच्या ऐवजी ॲन घेतात किंवा ॲनच्या ऐवजी अ घेतात. रूल तुम्हाला माहिती असेल, ज्या शब्दांची सुरुवात कॉन्सोनंट व्यंजनाने साऊंडने होते, कॉन्सोनंट साऊंडने होते, त्याला काय वापरायचं? अ. हे तर रूल तुम्हाला माहिती आहे. आणि ज्या शब्दांची सुरुवात वॉवेल साऊंडने होते त्याच्यापूर्वी काय घ्यायचं? ॲन. तुम्हाला माहिती आहे, वॉवेल माहिती आहे तुम्हाला, A E I O U माहिती असेल ऑफकोर्स. परंतु हे शब्द आहेत जे लिस्ट तुम्ही पाहतात, या शब्दांनी बदमाशपणा केला आणि असेच प्रश्न परीक्षेमध्ये येतात आणि बरेच लोकांचे mark they lose the mark. Yes, तर तुम्ही जर पाहिलं त्या स्क्रीनकडे व्यवस्थित तर हे सगळे शब्दांची सुरुवात, all these words begin with consonant, या सर्व शब्दांची सुरुवात होते कॉन्सोनंटने, व्यंजनाने, बरोबर आहे का? व्यंजनाने. परंतु इथे होतो प्रॉब्लेम. आता मला एक सांगा, मॅन म्हणताना, जस्ट अ मिनिट, जेव्हा आपण मॅन किंवा मेंटल शब्द वापरतो, मेजरमेंट म्हणतो, तोंडात काय येतं? म, बरोबर आहे का? म येतं, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. परंतु मॅन म, मेंटल म, मेजरमेंट म, तसं आपण म बी बी एस म्हणत नाही, तसं आपण म बी बी एस म्हणत नाही. मेंटल म्हणताना म येतं, मेजरमेंट म्हणताना म येतं, पण मेजर एम बी बी एस म्हणताना मात्र आपण म एम म बी बी एस म्हणत नाही, एम बी बी एस, य अ साऊंड आला पहा, बरोबर आहे का? म आला का? नाही. येस, म बी नाही म्हणत आपण, मेंबर ऑफ पार्लमेंट, खासदार.
He is an M P, कारण की मपी नाही, एम पी, अ साऊंड आला पहा. मेंटल म, मेजरमेंट म, माऊस म, परंतु एम पी. नेक्स्ट वन, मये, you know master of arts degree, आपण मये म्हणतो का? नाही, एम ए, अ साऊंड येतो. नेक्स्ट, महेश म्हणतो का आपण? एम एस. मेंटलला म म्हणतो, मेजरमेंटला म म्हणतो, मॅनला म म्हणतो, पण महेश म्हणत नाही, एम एस. तसं महेश नाही म्हणत, एम एस सी, य a sound is there. Next, मडी नाही म्हणत, you know doctor of medicine, he is an M D, an M D, य a sound is there. Next, मले म्हणतो का आपण? एम एल ए, य a sound is there. Next, हां, हे झाले सगळे एमचे पहा. म्हणजे मॅन म्हणताना म म्हणतो, माऊस म्हणताना म म्हणतो, मेंटल म्हणताना म म्हणतो, मेजरमेंट म म्हणतो, पण इथं म म्हणत नाही. काय म्हणतो आपण? अ म्हणतो. त्यामुळे याच्या पूर्वी काय यायला पाहिजे? ॲन यायला पाहिजे. Doubt clear? चला आता एस सी घेऊया, S D O, S P, S T. आता मला सांगा, सिम्पल म्हणताना स येतं, सिम्पल म्हणताना काय येतं? स. सिस्टमॅटिक म्हणताना स येतं, सेव्ह म्हणताना स येतं, सेव्हियर म्हणताना स येतं, सिस्टमॅटिक म्हणताना स येतं, येतं स. मग म्हणा बरं, सडिओ नाही, S D O sub divisional officer, उपविभागीय अधिकारी, य अ साऊंड is there, सडिओ नाही, S D O, he is an S S D O, सडिओ नाही. तसंच पहा, सपी म्हणतो का? Superintendent of police, he is an S P, an S P, सपी नाही, ॲन एस पी. फरक कळाला तुम्हाला? सिस्टीम स, सिस्टमॅटिक स, सिम्पल स, राईट. तसं आपण सपी म्हणतो का? नाही, एस पी, अ साऊंड आहे. धोका कोणाला, धोका कोणी दिला? प्रोनाऊन्सिएशन, उच्चाराने. तसं सटी म्हणतो का आपण? S T, S T bus, S T, it is an S T bus, an S T. सटी म्हणतो का? नाही, एस टी. क्लिअर? म्हणजे स यायला पाहिजे, पण प्रोनाऊन्सिएशन येतं, उच्चार येतं, अ नाही येतं, त्यामुळे त्यामुळे काय घ्यायचं? ॲन. क्लिअर? नेक्स्ट, आता पुढे चला. X ray, X ray, a a sound, it is an X-ray machine. Next, आता हे फार इंटरेस्टिंग आहे. एफ, मला सांगा, फंक्शन म्हणताना फ येतं, फॅब्युलस म्हणताना फ येतं, फोर्टी म्हणताना फ येतं, फ फ फ म्हणतो, पण आपण फ I R नाही म्हणत, एफ आय आर, य य अ sound is there, F I R police, correct. तसंच पहा, एफ एम रेडिओ, फ एम रेडिओ म्हणतो का आपण? नाही, F M radio, a a sound there, त्यामुळे काय घ्यायचं मागे? ॲन घ्यायचं. It is an F M radio, it is an F I R. Clear? धोका कोणी दिला? प्रोनाऊन्सिएशनने, उच्चाराने. आता हे पहा, लॅम्प म्हणताना L M P lamp, ल, लाईट म्हणताना ल, म्हणा मग ल ल बी नाही, एल एल बी, य अ अ, he is an L L B. धोका उच्चाराने. नेक्स्ट, आता हे फार हे फार इंटरेस्टिंग आहे. मला एक सांगा, हाऊस म्हणताना ह, हॅट म्हणताना ह, हो हो हो, बरोबर आहे. तसं हॉनेस्ट म्हणतो का? नाही, ऑनेस्ट. हे सायलेंट आहे, ऑनेस्ट, अ आवाज येतो. हॅट ह, हाऊस ह, परंतु हॉनेस्ट नाही, ऑनेस्ट. आर, हवर म्हणतो नाही, it he will come after an hour. Honourable म्हणतो नाही, he is an honourable person, an honourable. Ear Waris, E उच्चार होतो, याची I R. Here म्हणतो का? No, sorry. हे झाले तुमचे सगळे शब्द. मला एक सांगा, या सगळ्या शब्दांच्या पूर्वी, सॉरी, सगळ्या शब्दांच्या पूर्वी नियमानुसार काय लागायला पाहिजे? अ. कारण ते सगळे सुरुवात कशी झाली? व्यंजनाने, पण धोका दिला उच्चाराने. जरी व्यंजनाने सुरुवात झाली, उच्चार मात्र सगळ्यांचा बहुतांशी अ ने होतो, त्याच्यामुळे या सर्वांच्या मागे काय येतं? ॲन. आता ह्याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्ट शब्द आहे हॉटेल. दिसतं का पाहा इथं? हॉटेल, हॉटेल. आता बरेच देशामध्ये हॉटेलचा उच्चार हॉटेल करतात, हॉटेल एच सायलेंट आहे, आणि बहुतांश देशामध्ये हॉटेल म्हणतात. तर अ पण बरोबर आहे, ॲन पण बरोबर आहे, परंतु जास्त उपयोगामध्ये काय येतं? अ येतं. त्यामुळं हॉटेलचा उच्चार ह जे करतात अ हॉटेल, आणि ज्या देशामध्ये हॉटेल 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 अ त्या ठिकाणी ॲन वापरतात, परंतु बहुतांशी पुस्त बुक्समध्ये किंवा पुस्तकामध्ये अ वापरला आहे. डाऊट क्लिअर? तर या व्हिडिओमध्ये पाहिलं तर आणखी नाही, आणखी बाकी आहे. अ चे शब्द चोरून घेतले ॲन, अ चे शब्द चोरून घेतले ॲन. अ चूप बसेल का? नाही, बदला. मग अ ने सुद्धा ॲनचे शब्द चोरले. या ठिकाणी काय झालं? लागायला पाहिजे अ, पण लागत आहे ॲन. म्हणजे अ चे शब्द कोणी चोरले? ॲन. अ चूप बसेल का? नाही, अ न पण ॲनचे शब्द चोरले. ते शब्द कोणते पाहूया, म्हणजे डाऊटच क्लिअर होऊन जातो. आता पहा, जस्ट अ मिनिट. हां, या ठिकाणी पाहता, हां राईट. आता सिंपल आहे, हे सगळ्या शब्दांची सुरुवात इकडे होऊन मी या सगळ्या शब्दांची सुरुवात यूने झाली किंवा वॉवेलने झाली, ए ई I O U, बरोबर आहे का? Just a minute. A E I O U उच्चार असेल तर काय लागलं पाहिजे? ॲन, बरोबर आहे. हे तर रूल तुम्हाला माहिती आहे, ॲन लागायला पाहिजे. पण काय झालं? लागायला पाहिजे अ, पण लागलं ॲन. मग अ चूप असेल का? अ न पण हे सगळे शब्द चोरून घेतले, लागायला पाहिजे ॲन. का नियम काय? वॉवेल साऊंड ने सुरुवात होणाऱ्या शब्दाच्या पूर्वी काय आला पाहिजे? ॲन. भले शब्द सुरू झाले वॉवेलने, पण उच्चारामध्ये मार खाल्ले. आता पहा, तुम्ही मला सांगा, अगली म्हणताना तोंडात काय येतं? अ. अमरेला म्हणताना तोंडात काय येतं? अ, बरोबर आहे का रे? अमरेला अ अ अ, बरोबर आहे. परंतु युनिक म्हणताना तोंडात अ येत नाही. U U U unique, U U U unique, U U U U U U. Just minute.
Unique, U U U U U U U, right. आणि यू काय मला सांगा? कॉन्सोनंट आहे. अगली म्हणताना अ येतं, अनलिमिटेड म्हणताना अ येतं, अनसपोर्टेड म्हणताना अ येतं, अम्ब्रेला म्हणताना अ येतं, पण तोच यू आहे, पण युनिक म्हणताना मात्र वाय येतं. Interesting. Next, universal, U Y आलं, अ नाही आलं. युजफुल, वाय आलं. U K, U Y, Y आलं. वाय काय आहे? यू वाय व यू वाला वाय काय आहे? कॉन्सोनंट आहे. त्यामुळे त्यापूर्वी काय आलं पाहिजे? अ यायला पाहिजे. नियम काय? कॉन्सोनंटच्या कॉन्सोनंट जे उच्चार आहेत त्याच्यापूर्वी काय आलं पाहिजे? अ. युने सुरुवात झाली, यू तर वावेल आहे, पण उच्चारणात धोका दिला, उच्चार झाला वायने. Next, U K U, U S S R U, union U. Interesting. आणखी पुढे पहा, use usual U, united U, U N U, correct, eulogy U आणि युजलेस you. मला तो डाऊट क्लिअर झाला असेल. अम्ब्रेला म्हणताना अ येतं, अगली म्हणताना अ येतं, पण तेच यू आहे. ह्या शब्दांच्या पूर्वी अ येत नाही, वाय ओ यूचा वाय येतो. आणि वाय काय आहे? कॉन्सोनंट आहे. आणि त्याच्यामुळे कॉन्सोनंटच्या पूर्वी काय आलं पाहिजे? अ यायला पाहिजे, व्यंजन अ यायला पाहिजे. क्लिअर? आता फार इंटरेस्टिंग आहे पहा, हे युरोपियन. जेव्हा आपण म्हणतो एल एलिमेंट, जेव्हा आपण म्हणतो एलिमेंट तेव्हा काय येतं? ई. एक जेव्हा म्हणतो ई, परंतु युरोपियन म्हणताना युरोपियन म्हणत नाही आपण. युरोपियन, यो European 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 European, यो यो वाय ओ यू वाला Y, Euro European. Interesting? Yes, I hope you understand. Next, पुढे आता हे फार इंटरेस्टिंग आहे. वन, ओनियन म्हणताना अ, बरोबर आहे. ऑस्ट्रिच म्हणताना अ, ऑमलेट म्हणताना अ, आऊल म्हणताना अ, ओनियन अ, ऑफकोर्स ऑमलेट अ, आऊल अ, ऑस्ट्रिच म्हणताना अ, बरोबर आहे का? परंतु तुम्ही वन म्हणताना अ येत नाही. वन व वॉटरचं व, येस. ओनियन म्हणताना अ, करेक्ट. ऑस्ट्रिच म्हणताना अ, परंतु तुम्ही वन म्हणताना तोंडात काय येतं? वॉटरचा व येतं. त्यामुळे त्या मागे काय घ्यायचं? अ. करेक्ट. हे झाले तुमचे बदमाश शब्दांची लिस्ट. लागायला पाहिजे अ, लागलं ॲन, लागायला पाहिजे ॲन, लागलं अ. धोका कोणी दिला? उच्चाराने. एवढे शब्द लक्षात ठेवायचे आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये कंपल्सरी येतं. आणि मला वाटतं या व्हिडिओद्वारे हे डाऊट सर्व क्लिअर झाले. हे फक्त लिखाणात नाही आहे, स्पर्धा परीक्षेत नाही, बोलताना सुद्धा तुम्ही जर रॉंग बोललात, it creates bad impression. स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी फारच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि बिलकुल कंजूशी नाही करता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ स्पेशली आपल्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी बनवलेला आहे. मग ते शाळेचे राहो, कॉलेजचे राहो किंवा स्पर्धा परीक्षा, अगदी एम पी एस सीपर्यंत कोणती स्पर्धा परीक्षा, हे सगळं त्या ठिकाणी कामाला येईल. Okay, meanwhile I take your kind leave, but don't forget to subscribe our channel for new video notification. Great time, bye.